घाटकोपर येथील अनधिकृत फलकाच्या दुर्घटनेनंतर शासकीय यंत्रणा जागी झाली असून राज्यात सर्वत्र अनधिकृत फलकांवर कारवाई सुरू झाली आहे. मात्र सिडकोच्या द्रोणागिरी नोडमधील सर्वात मोठ्या फलकाचा सांगाडा कायम तसाच आहे. द्रोणागिरी नोडला जोडणाऱ्या नवीन शेवा पूल चौकात हा फलक उभारण्यात आला आहे. त्यातच पावसाला सुरुवात झाली असून वादळी वाऱ्यामुळे फलक कोसळण्याची शक्यता आहे. मात्र हा फलक न हटवल्याने सिडको दुर्घटनेची वाट पाहतय का, असा सवाल उरणच्या नागरिकांकडून केला जात आहे. शासनाच्या आदेशानुसार सिडकोने उरण ते रेतीबंदर परिसरातील रस्त्याकडेला असलेले अनधिकृत फलक हटवले आहेत. त्यातच सिडकोच्या द्रोणागिरी नोडमधील नागरिकांच्या येण्या जाण्याचा मुख्य मार्ग असलेल्या चौकात उभारण्यात आलेल्या फलकाचे केवळ पत्रे काढण्यात आलेत. मात्र फलकाचा सांगाडा जैसे थे आहे. या फलकाशेजारी काही व्यवसाय सुरू आहेत. यामुळे नागरिकांची वर्दळ सुरू असते. यामुळे दुर्घटना घडल्यास अनर्थ ओढवू शकतो. सिडकोने आपल्या मालकीच्या जाहिरात फलकाच्या स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे संकेत दिले होते. मात्र त्याचे काय झाले याचे उत्तर मिळालेले नाहीये. उरणमध्ये अनेक ठिकाणी मोठमोठे अनधिकृत फलक उभारले होते. यामध्ये कांदळवन नष्ट करूनही फलक उभारलेत. या अनधिकृत फलकाकडे सिडकोने मागील अनेक वर्षांपासून जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले होते. मात्र मुंबईतील फलक दुर्घटनेनंतर सिडकोला जाग आली असून उरणमधील अनधिकृत फलकांवर कारवाई सुरू करण्यात आली आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.